कारण आता न्यू नॉर्मलची खूप चर्चा आहे. जसं मोदी भारत पाकिस्तान संबंधामध्ये न्यू नॉर्मल म्हणतात, तसं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक न्यू नॉर्मल आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये की हा कोणी कोणाही बरोबर बसू शकतो.
नाही, हे चांगलं नाही. हे चांगली ही चांगली गोष्ट नव्हे. ही मला असं वाटतं तुम्ही मतदारांशी प्रतारणा करतात.
पण इलाज काय, आघाडी नंतर युती.
तुम्ही आघाडी युती हा विषय नाहीये की कुठचेही भांडणं, कुठचेही वाद, कुठच्याही असल्या गोष्टी या सगळ्यांपेक्षा एक महाराष्ट्र मोठा आहे. ह्या वाक्याचे अर्थ युत्या आणि आघाड्या आणि निवडणुका एवढ्या पुरता मर्यादित राहत नाही. ते प्रश्न असा आहे, आघाडी आली काय, युती आली काय, अजून तिसरा कोणी पक्ष आला काय, महाराष्ट्राचं काय होतंय ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आज जर समजा आपण बघितलं तर महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीयेत. म्हणजे आज इतक्या अडचणीत अडकलेला, सापडलेला आजचा महाराष्ट्र, आर्थिकदृष्ट्या सापडलेला महाराष्ट्र, आम्ही मुलांकडनं या महाराष्ट्राच्या प्रगतीचा विचार करायचा आहे का आम्ही त्यांच्यावरती अजून एक भाषा लादायची आहे? ही मुलं मोठी झाली पाहिजेत, जगभर गेली पाहिजेत, त्यांनी ह्या महाराष्ट्रासाठी काहीतरी केलं पाहिजे, देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, याचा विचार झाला पाहिजे. युत्या आहेत का आघाड्या आहेत का काय आहेत हा विषय नाहीये ना.